नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Vrushali Honrao आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बघा, आता 2 दिवसापूर्वी आपली राज्यसेवेची ॲड आलेली आहे. ओके, आता राज्यसेवेची ॲड ज्या परीक्षेचं नाव आपलं बदललेलं आहे, काय, महाराष्ट्र नागरी संयुक्त परीक्षा, बरोबर आहे, ज्याच्यामध्ये 8 वेगवेगळ्या ज्या पूर्वी एकत्र स्वतंत्ररित्या व्हायच्या, वनसेवेची वेगळी, स्थापत्य अभियांत्रिकीची वेगळी किंवा अन्न प्रशासन खात्याची वेगळी, ज्या अशा वेगवेगळ्या होत होत्या त्या सर्वांना मिळून एकच पूर्वपरीक्षा केली. आता हा बदल आपला 2024 पासून झालेला आहे, अर्थात सगळ्यांना हा माहिती आहे. पण यावर्षी जी ॲड आलेली आहे ह्याच्यामध्ये काय वेगळी गोष्ट घडलेली आहे, तर आपल्याला पद आणि आपली राज्यसेवा म्हणजे जनरल जी गट अ गट ब ची परीक्षा आहे, ओके, तर त्या परीक्षेमध्ये मुख्य परीक्षा ही वर्णनात्मक पद्धतीची आलेली आहे, हो की नाही. पण तत्पूर्वी म्हणजे आत्ताचा जो आपला व्हिडिओ आहे हा वर्णनात्मक पद्धतीसाठी नाहीये. ओके, काय आहे पहिले मी तुम्हाला ते सांगते. बघा, राज्यसेवा हा जो आपला घटक ह्याच्यात आलेला आहे, ह्याच्यामधला एक सगळ्यात महत्त्वाचा घटक मला तुम्हाला इथे सांगायचा आहे, तो असा की बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, 3 पदांचा ह्याच्यामध्ये समावेश आहे. कोणती? बघा, 3 वेगवेगळे खाते. एक आहे कोर राज्यसेवा, काय आहे पहिली कोर राज्यसेवा आहे, दुसरा आहे स्थापत्य व अभियांत्रिकी आणि तिसरं आहे ते म्हणजे वनसेवा, बरोबर आहे. आणि या तिघींना मिळून 385 जागा. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, आपली जी पूर्व परीक्षा होणार आहे, ओके, अर्थात ह्याच्यामध्ये जागांमध्ये वाढ होईल वगैरे हे सगळे मुद्दे आहेत, आपण त्याच्यावर नंतर येऊ. ओके, आत्ताची ही पूर्व परीक्षा होणार आहे, आत्ताच्या जाहिरातीनुसार ही पूर्व परीक्षा 385 पदांसाठी होणार आहे, बरोबर. मग आता ह्याच्यात कोर राज्यसेवेची किती जागा आहे, तर त्या आहेत 127, स्थापत्य अभियांत्रिकीच्या किती आहेत 114 आणि वनसेवेच्या आहेत 144. अर्थात हे जे कॉम्बिनेशन आहे हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. मग मी याच्यामध्ये वेगळं काय सांगणार आहे, तर आपली ही जी बाजू आहे ना कोर राज्यसेवेची, ज्याच्यामध्ये 127 जागा आहेत, तर त्या जागांमध्ये राज्यसेवा म्हणजे ज्याला जनरल असं म्हटलं जातं, एकूण 36 पदांचा समावेश झालेला आहे. किती? 36 पद. ओके, आता हे मी जेव्हा बघितलं 36 पद जी सगळी गट अ आणि गट ब ची आहे, 36 पैकी बाळांनो 17 पद ही क्लास 1 आहेत.
बघा, मी जागा नाही म्हणते बरं का, पहिले क्लिअर करते, मी जागा म्हटलेल्या नाहीत. 17 पद, आता कुठच्या पदाला किती जागा आहेत तो इथे मुद्दा नाहीये, तुम्हाला स्कोप किती मोठा आहे ते इथे लक्षात घेण्यासारखे, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा फोकस करण्यासारखा मुद्दा आहे. ओके, आता 36 पदं कोणती ती पहिले आपण बघूया. जी जनरल राज्यसेवा म्हणजे आता इंजिनिअरिंग वाल्यांची वेगळी किंवा वनसेवेची वेगळी, फूड अँड ड्रगची वेगळी, पहिल्यांदा उपशिक्षणाची पण जी वेगळी होत होती, जी आता कोर राज्यसेवेमध्ये आलेली आहे, बरोबर. मग त्याच्याशी संबंधित आता जसं प्रकल्प अधिकारी आहे, तहसीलदार गट अ, गट ब, ह्या सगळी जी पदं आलेली आहे ती आपण आता इथे बघणार आहोत. ठीक आहे, बघा एक्झाम स्कीम म्हणून हे दिलेलं आहे. I think तुम्हाला दिसत असेल, जरी नाही दिसलं तरी माझा क्रस लक्षात घ्या, मी तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करते. ओके, बघा काय नाव आहे आपल्या, म्हणजे ही जी आपली ऍड आलेली होती, राईट, हिचं नाव काय लक्षात घ्या, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित गट, राजपत्रित हा शब्द महत्वाचा आहे. ओके, आता त्याच्यामध्ये राज्य शासनाच्या सेवेतील संवर्गातील पदे पदाच्या उपलब्धतेनुसार भरण्यात येणार आहे. मग पहिले त्यांनी बघा टोटल जे आहेत ना बाळांनो 8 कॅटेगरीज केलेल्या आहेत. किती? 8. त्याच्यातली राज्यसेवा म्हणजे जनरल जे आपण सगळे देऊ शकत असतो ती, त्याच्यातले बघा पहिले काय आहे, उपसंचालक किंवा प्रकल्प अधिकारी गट अ, ओके, उपजिल्हाधिकारी गट अ, DYSP गट अ, राज्य सहाय्यक राज्य कर आयुक्त गट अ, ओके, नेक्स्ट लक्षात घ्या, उपनिबंधक DDR गट अ, उपमुख्य CEO गट विकास अधिकारी BDO ते जे इथे आले ते, त्याच्यानंतर महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट अ, मुख्याधिकारी नगरपालिका परिषद, नगरपालिका नगर परिषद गट अ. बघा किती आहे ते मी सांगत नाही, मी जागा नाही, तुम्हाला गट अ ची पदं सांगते, पदं कोणती कोणती आहेत. हा, त्याच्यानंतर बघा अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट अ, शिक्षणाधिकारी महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ, प्रकल्प अधिकारी गट अ म्हणजे कुठचं, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प श्रेणी 2, आणि पहिले जी बघितली ती श्रेणी 1. पदांमध्ये डिफरन्स आहे, गट अ मध्येच असणार आहेत, श्रेणी क्लास, क्लास 1, क्लास 2, ओके, ते ज्याला सहाय्यक आयुक्त, ओके, हेही म्हटलं जातं. त्याच्यानंतर बघा उद्योग उपसंचालक तांत्रिक टेक्निकलची गट अ जी इथून होणार आहे, ओके. त्याच्यानंतर बघा बाल विकास प्रकल्प अधिकारी चाइल्ड डेव्हलपमेंट, ओके, सहाय्यक आयुक्त परिवीक्षा अधीक्षक जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, महिला व बाल विकास जिल्हा परिषद गट अ, ओके. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर का ऍड बघाल तर तुम्हाला एक गोष्ट जाणवेल, सर्वसाधारण राज्यसेवा ओके, म्हणजे महिला व बाल विकास अधिकारीची जी आता लेटेस्टमध्ये आपली परीक्षा झालेली होती ती नाही, ही राज्यसेवे अंतर्गत आहे. हा डिफरन्स लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा, तहसीलदार गट अ, सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता गट अ, हा अतिशय ल्युक्रेटिव्ह पोस्ट आहे बरं का, ही खूपच छान. त्याच्यानंतर सहाय्यक कामगार आयुक्त गट अ, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ, अशा एकूण 17 पदं ही गट अ ची आलेली आहेत. आता बघा, 127 पैकी let see 50 जरी जागा म्हटल्या तरी 17ने आपण डिवाइड केलं तर एव्हरेजली बघायला गेलं तर 3-3 जागा तर आहेत. अर्थात मी सांगते असं व्हेरिएशन्स नसणार, व्हेरिएशन वर खाली होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. येते लक्षात, व्हेरिएशन वर खाली असणार आहे. मी 50 अंदाजे सांगितलं तुम्हाला, पण 127 पैकी जर का आपल्याला गट अ ची 17 पदं भरल्या जाणार आहे, त्यामुळे लक्षात घ्या बाळांनो, स्वप्न पूर्ण करायचं ना अधिकारी बनायचं, मला क्लास 1च ऑफिसर व्हायचं आहे, तर चान्स इकडे भरपूर दिलेला आहे. आपल्या हलगर्जीपणामुळे, आपल्या आळसामुळे, आपल्या द्विधा मनस्थितीमुळे आत्तापासून जर का अभ्यासाला कॅज्युअली घेतलं किंवा असं म्हटलं जातं टेक it for granted घेतलं तर तुमचं नुकसान होणार आहे. बघा, सगळ्यांनी ना एक्झामचा पॅटर्न कसा आहे, कसं लिहायचंय, काय करायचंय सगळं सांगितलं, पण मला असं वाटलं की मी तुम्हाला पदं दाखवावी, कारण ज्यावेळेस जनरली ऍड विद्यार्थी दशेमध्ये कोणी एवढी डिटेलमध्ये रीड करत नाही. मी करण्याचा प्रयत्न केला आणि मी बघितलं, अरे एवढ्या सगळ्या पदं आहेत, ते पण गट अ चे. मला स्वतःला हे वाटायला लागलं काश मैं ये एक्झाम दे सकती थी, पण मी नाही देऊ शकत आहे. एज बार हा सर्टन फॅक्टर आहे. ओके बाळांनो, तुम्हाला चान्स आहे, सो आत्तापासून अभ्यासाला, स्ट्रॉंग अभ्यासाला लागा. समजतं? आता तर हे 17 झालेले आहेत, त्याच्या पुढे बघा मी तुम्हाला टोटल 36 सांगितलेले होते, अजून 19 आहेत जे गट ब मध्ये आहेत बरं का. आता गट ब मध्ये कशा कशाचा समावेश होतोय ते लक्षात घ्या. हा बघा काय आहे बघा, उपशिक्षण अधिकारी महाराष्ट्र शिक्षण सेवा गट ब, प्रशासन म्हणजे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटची ही जागा आहे. त्याच्यानंतर मंत्रालय विभागातील कक्ष अधिकारी. ओके, आता ह्यांना काय असतं तर हे लोक कंपल्सरी मुंबईतच राहू शकत असतात, हे तर अट आहे, म्हणजे आता त्या पदाच्या अटी आहेत. आम्ही पृथ्वीच्या पाठीवर कुठेही राहायला तयार आहोत, आम्हाला एक पद द्या, आम्हाला एनी how pass करून घ्या, हो की नाही. बघा त्याच्यानंतर लोकसेवा आयोग आपलं MPSC मधल्या कक्ष अधिकारी, सेक्शन ऑफिसर्स जे असतात आतले ते, त्याच्यानंतर लेखा अधिकारी महाराष्ट्र वित्त लेखा सेवा गट ब. बघा लक्षात घ्या, हे जे आहेत ना वित्त, ह्याच्यासाठी आपली फायनान्सवाले एखादी डिग्री लागते, त्याची पात्रता ऍडमध्ये डिटेलमध्ये दिलेली आहे. त्याच्यासाठी काय करा बघा, ऍड बघितली नसेल तर कृपया ऍड बघा, तुम्ही त्या शाखेचे पदवीधर पात्रता चेक करा बाळांनो. हा, पात्रता चेक करा. तुमच्याकडे जी डिग्री असेल, त्यांनी सांगितलं असेल 55%च्या वर वगैरे पाहिजे, म्हणजे मी ते रीड करत होती. तुम्हाला पदाची जाणीव मी का करून देते, माझा पर्पज लक्षात घ्या. तुम्ही जर का त्या पदासाठी खरोखर एलिजिबल असाल तर जनरलमध्ये DY DPA आपलं DYSP आणि DC मध्ये जास्त अडकून पडायला नको, या सुद्धा पोस्टेस आहेत. तो तुमचं एज्युकेशन, तुमचे जिकडे असणारे सर्टिफिकेट प्लस ह्यांची जी रिक्वायरमेंट आहे, यांनी जी पात्रता केली त्याच्यात जर का तुम्ही फिट बसत असाल, त्याच्यात जर का तुम्ही काय म्हणतात त्याला एलिजिबल असाल, ओके, तर तशा फोकसने तुम्हाला अभ्यास करता येईल. लक्षात आलंय? बघा आता त्याच्यानंतर अधीक्षक निरीक्षक प्रमाणित शाळा व संस्था रचना कार्यपद्धती अधिकारी गट ब, हा महिला व बाल विकास आयुक्तालय बाल विकास प्रकल्प अधिकारी गट ब, एकात्मिक बाल म्हणजे महिला आणि बाल विकास संबंधित गट ब च्या जागा या वेगळ्या निघतील तेव्हा निघतील, पण सध्या आपल्याला इकडे त्यांनी टाकून दिलेलं आहे. या सुद्धा खूप छान पोस्ट असतात बाळांनो. छान पोस्ट म्हणजे मी आर्थिकदृष्ट्या म्हणत नाहीये, पैसे पगार बघा, एकदा गव्हर्नमेंटचा शिक्का, आपली जी मानसिकता आहे ना सगळ्यांची समाजातली किंवा आपण पण अभ्यास करणारे सगळे, ओके, आपली जी एक मानसिकता आहे ना, गव्हर्नमेंटचा शिक्का लागला पाहिजे, मग क्लास 3 असला चालेल. अगदी ME झालेला फर्स्ट क्लासमध्ये झालेला मुलगा जेव्हा क्लास 3चा जॉब करतो ना, तेव्हा मला खरंच हसायला येतं. याला याच्या क्षमतेवर विश्वास नाहीये की खरंच गव्हर्नमेंट सर्व्हिसचा पगडा आपल्यावर एवढा बसलेला आहे, हो की नाही? तो नंतरचा विषय आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की ह्या ज्या स्पेसिफिक पोस्ट आहेत गट ब गट अ मधल्या, याच्यासाठी त्यांनी जी पात्रता नमूद केलेली आहे, जी अर्हता सांगितलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जर का बसत असाल तर तुम्हाला आत्ताच लवकर हालचाल करायला हवी. लक्षात येते? नेक्स्ट बघा, सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब, मुख्याधिकारी गट ब, नगरपालिका नगर परिषद गट अ आणि गट ब दोघींमध्ये हे पोस्ट आहेत, बघा लक्षात घ्या. त्याच्यानंतर हे DDR ची पण आहे, सहाय्यक निबंधक, उपअधीक्षक भूमी अभिलेख लँड रेकॉर्डवाले, उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब, सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब, ओके. त्याच्यानंतर बघा मगाशी मी तुम्हाला सांगितले ल्युक्रेटिव्ह पोस्ट आहे कोणती, कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी गट ब, ओके, उद्योग अधिकारी ज्या ज्या गट अ मध्ये आहे त्या त्या गट ब मध्ये पण दिसत आहेत बघा. गट ब सरकारी कामगार अधिकारी गट ब, ओके, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, याला काय आहे एक वेगळी अट आहे, अर्हता आहे, चेक करा. ज्याचं स्टॅटिस्टिक मध्ये ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्या लोकांनी प्रामुख्याने ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यानंतर ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर, संशोधन अधिकारी, गृह प्रमुख प्रबंधक, ती पण सगळ्या गट ब आहे. सहाय्यक प्रकल्प अधिकारी कोणतं, शिक्षण.
बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा, नायब तहसीलदार गट ब, जे आपल्या सगळ्यांना आवडतं, अरे राज्यसेवा करतोय तर किमान नायब तहसीलदार तरी व्हावं असं जे असतं ना ते. सहाय्यक नियंत्रक शिधा वाटप, सर्वसाधारण राज्यसेवा, हा मुद्दा पण तेवढंच लक्षात घ्या. शिधा वाटप पत्रिका आपल्या रेशनिंग कार्डावर शिक्के, पिवळं, केशरी, आठवते का, व्हाईट कार्ड, ते पण गट ब. आणि निरीक्षण अधिकारी पुरवठावाले गट ब. असं बाळांनो गट अ च्या 17 पद आहेत, जागा नाही पद म्हटलंय. ओके, आणि 19 गट ब चे आहेत. ओके, आणि 127 त्याच्यासाठी आपल्याकडे जागा आहेत. अर्थात आता आयोगाने ते सांगितलेलं आहे, पण येणाऱ्या काळामध्ये वाढण्याची शक्यता राहते. आता तुम्हाला हे दरवर्षीचं माहिती आहे, ऍड येऊन जाते आणि पूर्वपरीक्षेचा निकाल पण बऱ्याच वेळेस लागल्यानंतर किंवा पूर्वपरीक्षा झाल्यानंतरचा जो कालावधी असतो त्यावेळेस ऍड वाढते किंवा जागांमध्ये वाढ होते, हे आपण आतापर्यंत बघितलेलं सत्य आहे. समजलं? सो हलगर्जीपणा करू नका, प्रॉपर स्ट्रॅटर्जी मेंटेन करा, अभ्यासाला आत्तापासून या क्षणापासून सिरियसली घ्या. ठीक आहे. त्यामुळे जर का तुमचा निश्चय झालेला असेल की मला 2025 फाडायची आहे तर मी तुमच्यासोबत आहे, फक्त फाडायची तयारी ठेवा. लक्षात येत आहे? लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. एक्झामची स्कीम सांगणार आहे की फॉर्म भरताना काय काळजी घ्यायची त्यांनी मुख्य परीक्षेसंदर्भात, तर ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये लगेच सांगते. जय हिंद.